अपघात प्रकरणातील तिघेही आरोपींना आरोपीना तीन दिवसांची पोलीस कस्टडी होती आज पोलिसांनी न्यायालयात के हजर केले आहेत आज रामदेववाडी अपघात प्रकरणामध्ये तिघ जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं पोलीस प्रशासनाने त्या सर्व तिघ आरोपींचा सात दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केलेली होती त्या मागणीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा चौथा जो कोण व्यक्ती होता त्याचा आम्हाला शोध करायचा आहे आणि तो शोध जो आहे तो या आरोपींच्या माध्यमातून करायचा आहे परंतु यामध्ये आरोपी प तिघं आरोपींच्या पक्षातर्फे न्यायालयामध्ये त्याला पोलीस कस्टडीला विरोध करण्यात आला आणि विरोधामध्ये न्यायालयाला हे पटवून देण्यात आलं की बाबा या तिघं जे आरोपी आहेत हे मागच्या तीन दिवसापासून पोलीस कस्टडीमध्ये होते आणि याच कारणासाठी यापूर्वीसुद्धा पोलीस कस्टडी मागणी केलेली होती त्यानंतर आता पुढे या गुन्ह्याच्या कामी या आरोपींची पोलीस कस्टडीची आवश्यकता नाही ते सर्व ऐकून आज रोजी न्यायालयाने तिघा आरोपींना न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचा आदेश केलेला आहे यामध्ये जी न्यायालयीन कोठडी असते ती चौदा दिवसाची द्यावी लागते राहिला प्रश्न आरोपींच्या जामिनाचा आता आरोपींचा जामिनाचा अर्ज हा उद्या दाखल करण्यात येईल त्याच्यामध्ये मुळात असं होतं की मागच्या तीन दिवसांपासून सर तिघ आरोपी जे होते ते पोलिसांच्या ताब्यात होते यामध्ये रिकवरीचा कुठला विषय नाही आहे कारण पोलिस कस्टडी ही कुठल्या आरोपींकडून काही रिकवरी करायची असेल तर गरजेची राहते परंतु या गुन्ह्याच्या कामी कुठली रिकव्हरी आरोपींच्याकडून करायची आहे असा विषय नव्हता नंतर त्यांनी गांजेच्या बाबतीत जो काही उल्लेख केलेला होता तर मुळात गांजा जो होता हा जप्त केलेला आहे दुसरं की तो गांजा आहे किंवा इतर काही पदार्थ आहे हे सुद्धा अजूनपर्यंत पोलिसांनी ते सिद्ध केलेलं नाही त्याच्यामुळे पोलीस कस्टडीची जी मागणी होती ती फेटाळण्यासाठी आम्ही युक्तिवाद केलेला होता चौथ्या आरोपीचं जरी पोलीस प्रशासनाने म्हटलेलं होतं तरी यामध्ये आरोपी क्रमांक एक यांच्या वतीने जेव्हा युक्तिवाद करण्यात आलेला होता आणि आरोपी क्रमांक एकचा मुंबईला आझादनगर पोलीस स्टेशनला जो जबाब झालेला होता त्यामध्ये ते त्याने चौथा व्यक्ती जो होता त्याचं नाव ऑलरेडी पोलिसांना जबाबामध्ये जबाब देताना सांगितलेलं होतं त्याच्यामुळे ती बाब जी आहे ती आम्ही न्यायालयाच्या समोर आणून दिली लसिंग चव्हाण फिर्यादी गेल्या सतरा मेला जी सतरा तारखेला जी घट सात तारखे सात मेला जी घटना झालेली होती म्हणजे माझी बहीण वच्छिला सरदार चव्हाण आणि माझे बाछीचे मैत झालेले असून या घटनेला फार लांबवलं लांबवल्यानंतर मी काल आज आजच वाढीव जबाब दिला त्या वाढीव जवालाला काही आजपर्यंत काही निष्पट झालेलं नाही आहे कोर्टात आणि आम्हाला जी काही एन डी जी गुन्हे दाखल वगैरे के काही के केलेले असतील त्याच्यावरती काही आम्हाला काही अजूनपर्यंत शंका आलेली नाही आहे त्याच्यावरती पोलीस प्रशासन याच्यात मला वाटतं कुठेतरी कमी पडलेले आहेत याच्यावर काही निर्णय लागलेला नाही आहे एन डी पी एसचा जो गुन्हा दाखल केलेला असून गांजा अंमली पदार्थ जो काही सापडलेला आहे त्याच्यात या गुन्ह्याबद्दल तर काही आम्हाला अजून आजू, अजूनपर्यंत काही अनुभव मिळाला नाही पण ते आज न्यायालयीन कुठे या सगळ्या आरोपींना मिळालेली आहे त्याच्या संदर्भात तुमचं काय आम्हाला तर असं वाटत होती की जी काही कारवाई चालू आहे ती कठोर कारवाई व्हायला पाहिजे पोलिसांना आम्ही बोललो होतो की साहेब आम्हाला फक्त आज न्यायच पाहिजे न्यायाबद्दल आम्हाला दुसरं काही नाही पण आम्हाला का आता आता कुठेतरी वाटतोय की आम्हाला न्याय मिळालेला नाही आज ड्रायव्हर ड्रायव्हर पूर्णपणे आम्हाला पोलिसवाल्यांनी पण सांगितलं होतं की अर्णव कोल हे गाडी चालवत आहे म्हणे आपण सीसीटीव्ही फुटेज वगैरे सरपूर्ण घेतलेले आहे म्हणे त्यांच्या काही चिंता करू नका म्हणे तुम्ही असं आम्हाला स्पष्टपणे पोलीस डिपार्टमेंट सांगितलं होतं त्या दिवशी तेच ना मला मला तर आता कळत नाही की काय याच्या कुठला कुठला काय चाललंय मला अजिबात कळत नाही या गोष्टीबद्दल की ड्रायव्हर आम्हाला एकीकडे म्हणतात की ड्रायव्हर अनुखोल आहे आणि दुसरीकडे म्हणताय की दुसरा ड्रायव्हर होता कोणीतरी शोधतोय हा पर्याय काय कुठला कुठला विशेष या सीसीटीव्ही फुटेज दाखवलं त्याने आपल्याला अजूनपर्यंत सतरा म्हणजे घटनेला लावून कमीत कमी आज महिना व्हायचा आला तरी ब्लड संपल्याचे रिपोर्ट वगैरे काही आलेले नाही आहेत जे काही अंमली पदार्थ आपण चेकअपला पाठवलेले ते पण त्यांचा रिपोर्ट आलेले नाही आहे म्हणजे मला आजचं कुठेतरी वाटतो आहे की हा कायदा कायदा पैशावाल्यांसाठीच आहे गरिबांसाठी हा कायदा निष्पन्स झालेला नाही आहे दुसरी गोष्ट ग्रीष्जनजे अपघात घडल्यानंतर मीडियाशी बोलतात पाच लाखाच्या आता हे बघा ज्याची ज्याची सगळ्यांची भूमिका असते साहेब मला तर मी तर स्पष्टपणे सांगतोय की गरीबाकडे कोणी लक्ष देत नाही पैसेवाल्यांकडे तर भरपूर लोक धावत जातात पण आम्हाला आता आज आम्हाला समजून गेलं की न्याय काय आहे गरीबाला कोणीही पाठिंबा देणारा असा न्याय कोण नाही आजपर्यंत मला समजून गेला आज आज हे जे आरोपी आहेत त्याच्यात चौथा आरोपी पण होतात पण चौथा आरोपी काही त्यांनी डिक्लेअर केलेली नाही आजपर्यंत आणि तिसऱ्या आरोपींना आज ही सुटका अशी मिळते कोर्टाकडून शंभर हो शंभर टक्के शंभर टक्के पोलिस कुठेतरी कमी पडलेले आज मला स्पष्टपणे दिसत आहे वडील इथं आहेत मुलीच्या वडिलांनी त्यांना गाडीतनं बाहेर काढलेलं आहे आणि जेव्हा माहिती मिळाली की ऍक्सिडेंट झालेला आहे गावातले नागरिक पळत गेले आणि ह्या ज्येष्ठ तीन चार लोकांनी त्यांना बाहेर काढलं बाहेर काढल्यानंतर त्यांना बसवलं आणि त्यानंतर गावातले जे काही इतर लोकं आले त्यानंतर काही वादावादी झाली त्यांनी जातीवाचक काहीतरी शब्द तिसऱ्या व्यक्तीने सांगितलं बाहेरचं कोण व्यक्ती होतं त्याने त्यामुळे नंतर ते गोंधळ झाला मात्र ह्या लोकांनी त्यांना तिथं पकडलं त्यांना ड्रायविंग सीटवरून खाली काढलेलं आहे म्हणजे दोघांपैकी एक ड्रायव्हर होता एक तर अर्णव कौल असेल किंवा पवार असेल दोघांपैकी एक ड्रायव्हर आहे हे स्वतः मुलीचे वडील यांनी त्यांना बाहेर काढलेलं आहे मग तिसरा चौथा व्यक्ती कोण आहे ड्रायव्हर तोच आहे ना दोघांपैकी कसला पाहिजे हे आणि यांनी सी सी टी व्ही फुटेज आम्हाला दाखवले तपास अधिकाऱ्यांनी आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो की हा अर्णव कौल हा ड्रायव्हर तिथं दिसतोय त्याच्या हातावरचे धागे त्यांना दिसत आहेत आणि एवढं जर सी सी टी व्ही फुटेज त्यांच्याकडे असून ते, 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 ते म्हणत असतील की ड्रायव्हर दुसरा होता याचा अर्थ कुठंतरी त्यांचा तपास भरकटलेला आहे आणि कुठंतरी हे लोक मॅनेज झालेले आहेत आत्माराम जाधव राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय बंजारा टायगर्स नेमकं काय झालं नाही आम्ही तिथं नव्हतो हे लोक तिथं होते काय हा काय बघितलं आम्ही गेल्यानंतर तिथं चौघे ते अपघात झालेले ते पळलेले होते आणि ते दोन व्यक्ती होते ते गाडीतून आम्ही बाहेर काढलं त्यांना बाहेर काढ काढून त्यांना बसवलं आणखी त्यांना विचारलं की ब कोण नाव हो सांगितलं त्यांना एक अभिषेक कौलचा मुलगा आहे म्हणे आणि एक संजय पवारचा मुलगा आहे असं त्यांना दोघांना सिद्ध सांगितलं नाव तेच नाही हेच आम्हाला आम्हाला समजत नाही ना कारण की हे दाबण्याचा प्रयत्न चालू आहे साहेब मला तर स्पष्ट सांगता सांगतो की न्याय आम्हाला ना मिळालेला नाही आहे त्याच्यात पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडलेलं आहे काय आता आमची भूमिका बघू आम्ही आता आंदोलनाची काहीतरी तयारी करतोच नाही आंदोलन केलं तर मी एकटा उपोषणला बसेल माझी माझी बहीण गेलेली आहे माझे लहान लहान भाचे गेलेले मला तर न्याय पाहिजेलच नाही तर मी एकटा कलेक्टर ऑफिससमोर उपेशाला बसेल संपूर्ण बंजारा समाजामध्ये ह्या घटनेचा तीव्र एक प्रतिक्रिया आलेली आहे आणि समाज फक्त बंजारा समाजच नव्हे तर इतरही सर्व घटकांकडून जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आम्हाला सूचना आलेल्या आहेत की जर याच्यात नाही मिळत नसेल तर समाजात तीव्र आंदोलनाची तयारी झालेली आहे आणि जर खरोखर या पद्धतीने होत असेल तर निश्चित बंजारा समाज पूर्ण आमचे बंजारा टायगर संघटना जेवढेही संघटना असतील तेवढे सगळे रस्त्यावर उतरणार आहेत याच्यापुढे गावामध्ये एक भाग अभिनंदन करतो नाही त्यांनी अभि त्यांनी अभिनंदन केलेलं नाहीये त्यांनी फक्त एवढं सांगितलं की तुमचं अभिनंदन यासाठी कि तुम्ही फक्त यांना पकडलं आरोपींना तुम्ही पकडलं त्याबद्दल तुमचं अभिनंदन पूर्ण पारित केलं म्हणून त्यांनी अभिनंदन केलं त्यांना आम्ही बोललो आणि तीन लोकांनी ते पत्र दिलेलं आहे माझ्याही लक्षात आल्यानंतर आम्ही बघितलं ते, ते, ते तीन लोकांनी पत्र दिलं म्हणून ते काही सगळं झालेलं नाही आहे तीन लोकांनीच ते दिलेलं आहे आणि त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे ग्रामपंचायतचं सरपंच आणि जे काही सदस्य असतील त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे इथं विक्टीम आपल्यासमोर आहेत स्वतः स्वतः मुलीचे जे फिर्यादी आहेत त्यांचं तेच म्हणणं आहे की आम्हाला अजून न्याय मिळालेलं नाही आहे आणि न्यायासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे आणि अभिनंदन यासाठी केलं की तुम्ही जे काही आतापर्यंत त्या लोकांना अटक केली ते त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं बाकी दुसरा विषय काहीच नाहीये चव्हाण चव्हाण मुलीचे भाऊ मुलीचे भाऊ आम्हाला आहे साहेब की आम्हाला फक्त न्याय पाहिजे आणि जो आरोपी आहे त्यांना कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे होत नाही कुठं दिसत नाही ना की कारवाई होती होत असली तर आम्ही कुठे केलं असतं एवढं मोठं कारवाई नाही कारवाई झालीच नाही ना याला थोडी कारवाई म्हणता आपण अहो साहेब छोटंसं सा जर कधी सिंपलचा एखादी माणूस किंवा एखादी कोणीच अज्ञान माणूस एखादी छोटंसं गांजा चिलम किंवा पी प्या पिण्यासाठी जर कधी बसस्टँडच्या आवारात किंवा कुठेतरी आढळला पोलिसांना तर त्याच्यात मोठीशी मोठी कारवाई लावतात आणि हे मोठे मोठ्या बापांचे पोरं मोठ्या लेकरांचे पोरं हे सगळं काही गांजा सापडलेला असून त्यांच्यावरती कारवाई झालेली म्हणजे हा न्याय थोडी हा अन्याय नाही आहे अन्याय होतो आहे आमच्यावरती न्याय नाही होतो गरिबांसाठी अन्याय आहे

इथं मला तर समजतं ना साहेब प्रशासन कुठेतरी दबलेलं आहे चौदा म्हणजे आज घटनेला दहा म्हणजे तीस दिवस व्हायचं साहेब हळूहळू तर तीस दिवसापर्यंत जर कधी रिपोर्ट येत नाही तर याचा मागे बी काहीतरी आतच आहे ही स्पष्टपणे दिसत आहे ब्लड चॅम्पल आपण कुठे घेतलो हे पारोळ्याला का आपलं आपल्या सिव्हिल जळगावचे सिव्हिल हॉस्पिटल कुठे गे गेलं आणि जे आरोपी आहेत त्यांना मारलेलं आहे मारलेलं होतं त्यांना सगळ्या दुखापत होती त्यांना ऑक्सिजन लावून त्यांना मुंबईला पाठवण्यात आलं का त्यांना अँब्युलन्समध्ये पाठवलं गेलं का त्यांना प्रायव्हेट गाडीमध्ये पाठवलं गेलं आहे त्यांना कुठली ॲम्ब्युलन्स दिली त्यांना कुठले ॲक्सिडेंट लागलेलं आहे एवढं सिरियस असल्यावरती तर त्यांना सी खेळायचे होते तर आपल्या जळगावमध्ये ॲडमिट केलं असतं ना हे गुमरा बनवलेला आहे आम्हाला गुमरा काय काय शेवटपर्यंत जर कारवाई नाही झाली तर काही शर साहेब आमचं तर पूर्ण समाज आमच्या तीव्र आंदोलनासाठी आम्ही एकत्र राहणार आहे आंदोलन पण जर कारवाई नाही झाली तर काही तर मग शेवटी आम्ही समजून जाऊ की आम्हाला न्याय मिळालेला नाही अन्याय आम्ही लोकशाही नाही आम्ही एक हुकुमशाही हुकुमशाहीनी लोकशाही सारखा जगतोय मग हो ना तो, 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 तो। तो एक पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन